शेतकरी मित्रांनो, LokBharari Yash Meher या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आपला हा LokBharari Yash Meher चॅनल सर्व शेतकरी बंधूंनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करते वेळेस बेल घंटीचं बटन प्रेस करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करत जा. तर मित्रांनो, आज वार शनिवार सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे जे मेथीचे बाजारभाव चांगला बाजार म्हणजे हायेस्ट बाजारभाव झालेला आहे ते शेतकरी आपल्याबरोबर आहेत. तर आपण त्यांच्याशी आज कशी भाजी पिकवली त्याविषयी माहिती घेणार आहोत. तर आपलं नाव सांगा.
संतोष जाधव, व वारवाडी नारायण.
संतोष जाधव. गाव कुठलं तुमचं? वारळवाडी नारायणगावचे हे शेतकरी आहेत. तुम्ही किती काय आणलं होतं आज?
मेथी आणली
त्यांनी मेथी आणली होती. किती जोडा आणला होता?
पाचशे जोड.
थोडं मोठे बोला.
पाचशे जोड.
पाचशे जोडा ते घेऊन आले होते. अजून काही शेतात आहे का?
शेतात आता नाही काही, पूर्ण करून
सगळं म्हणजे पूर्ण काढून आणला आहे. तर तुम्ही किती टाकलं बी किती टाकलं होतं?
बी पंधरा किलो टाकलं होतं, पण पावसाने काही मर झाले त्याच्यामुळे.
हां, पावसामुळं मर झाल्यामुळं थोडा त्यांचा जुडा कमी निघाला, पण तरी त्यांनी पाचशे जुडा आज काढून आणला आहे.
हा,
तर मला आज सांगा, तुम्ही आता ही जी बा मेथीची भाजी पिकवली ती कशी पिकवली त्या थोडंसं माहिती सांगा शेतकऱ्यांसाठी.
त्याला आम्ही पहिलं हाताने टाकली, रोटर मारले, मग खत औषध अठराशे चाळीस याचा डोस दिला आणि मग आपले कराटे वगैरे बॉस वगैरे फवारली त्याच्यावरून.
हां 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 किती दिवसात केली तुम्ही फवारणी?
आम्ही ही पंधरा दिवसाच्या अंतरावर फवारणी केली,
पंधरा पंधरा दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या केल्या.
दोन फवारणी.
आणि खतं कधी कधी सोडली?
खतं दहा दिवसावर खतं सोडली.
हां,
अठराशे चाळीस पहिलं टाकायच्या वेळेस अठराशे चाळीस टाकलं, नंतरून दहा सव्वीस एकदा टाकलं, त्याच्यावर भाजी आली.
त्याच्यानंतर हां किती दिवसात भाजी काढली तुम्ही?
आम्ही पंचवीस दिवसात भाजी काढली.
पंचवीस दिवसात तुम्ही मेथीची भाजी काढली. एकदम फायटर भाजी होती. बरं, आता मला सांगा, पाही पाऊस झाला आहे, या पावसाच्यामुळे तुम्ही कशी त्याची निगा ठेवली बुवा?
तर तिथे चार चार दिवसाला स्प्रे चालू होते.
चार चार दिवस स्प्रे चालू होते. कशाचे स्प्रे करत होते? कुठले औषध मारत होते?
आम्ही अँट्राकॉल, परत आपलं रोको याच्या फवारणी आपण सतत घेत आहोत.
हां, हे पाऊस पावसाचं वातावरण झालं का तुम्ही फवारणी करायचं, म्हणजे त्यांनी फवारणी करून भाजीची एकदम क्वालिटी चांगली ठेवली, त्याच्यामुळं आज बाजारभाव पण त्यांना चांगला मिळाला आहे.
हो, फवारणी करा.
तर मला सांगा, बाजारभाव काय मिळाला तुम्हाला?
बाजारभाव अडतीसशे रुपये झाला.
शंभर जोड्यासाठी अडतीसशे रुपये बाजारभाव झाला, म्हणजे एका जोडीचा बाजारभाव अडतीस रुपये झाला.
अडतीसशे अडतीसशे
बरं, आता मला सांगा, हे बाजारभाव तुम्हाला मिळा मिळाल्यामुळं तुम्हाला कसं वाटतंय बाबा? काय सांगाल शेतकऱ्यांना बाकीच्या?
समाधानी आहोत बस.
चांगलं म्हणजे समाधानी वाटतंय. आता शेतामध्ये काही नाही, परत पुढचं काय नियोजन आहे? कुठली भाजी करायचं नियोजन आहे?
कुठलं आता धना करायचा विचार चालू.
धना करायचा विचार आहे. आता ते ना पुढं म्हणजे आता हे त्यांचं जे नियोजन आहे पुढचं, ते धना हे भाजी धन्याची धना टाकणार आहे ते, आणि ते पण अशाच पद्धतीने निगा ठेवणार आहेत. अशी त्यांची सर्व शेतकऱ्यांना हे आव्हान आहे का बाबा तुम्ही व्यवस्थित जर पिकवली तर बाजारभाव क्वालिटीनुसार होत असतो. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपला हा जी भाज्या जे माल पिकवता याची क्वालिटी कशी राहील, कारण इथं क्वालिटीवर सगळा बाजारभाव मिळत असतो. कारण जिथं जर तुम्ही हलका माल आणला तर बाजारभाव पण कमी होतो. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी LokBharari Yash Meher हा आपला चॅनल पाहत राहा आणि कनेक्टेड राहा.
धन्यवाद.
धन्यवाद.